हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, कुरडया सगळ्या भावा बहिणींना लय आवडल्यात, लय म्हणजे भावा बहिणींना बी आवडल्या आणि आमच्या शेजारच्या बायकांना बी लय आवडल्या. मला म्हणल्या एवढ्या पांढऱ्या कुरडया कशा काय बनवल्या बाई तू, कस काय काय केलंस नेमकं, पांढरे शिपटच नुसतं बगळ्यावानी दिसते ते. तर आता बऱ्याच भावा बहिणींना प्रश्न पडला होता की कुरडया वाळत्या वाळल्या ते का नाही, वाळल्या ते का नाही. हो का, कुरडया वाळल्या भावा बहिणींनो, हाय का. आता भरून ठेवायच्या आणि एकदम भारी झाल्या. आता थोड्याशा एवढ्या तेवढ्या थोड्या कुठं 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 मुठं एक अर्धी अशी थोडी थोडी वल्ली आहे ना, की उद्याच्याला उन्हात वाळायला अजून ही करायची, वाळवायची उन्हात उद्याच्याला. हो का, अशा झाल्या कुरडया. काय आता घमेल्यात भरणार आम्ही. एक कुरडई टाकली का नाही कढाईत, की कढईच अशी भर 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 गच भरली पाहिजे. हो का, हो का, हो का, कशा झाल्या कुरडया, वाळल्या चांगल्या. फुलले रेशन माझे फुलले रे. हो का भावा बहिणीनं, सगळ्या वाळल्यात कुरड्या. तुम्हाला दाखवते मी आता अजून मागच्या कॅमेऱ्याने पण दाखवते. हो का, कशा झाल्या, एकदम मस्त अशा झाल्यात कुरडया, छान छान. हो का, इकडून बी दाखवते तुम्हाला, पलटून बी टाकल्या होत्या त्यांना. आहे का, कुरडया आता केल्यात म्हणल्यावर पलटवणार नाही तर काय तशा ठेवणार का आपण? नाही, पलटून टाकाव्याच लागत्यात त्यांना. आहे का, हो का, चार पाच घेऊन दाखवते तुम्हाला. हो का, आता ही भरून ठेवते गमेल्यात आणि उद्या अजून एक ऊन दिलं ना की खडंगच झाल्या मग. तर आता उद्या सांडग्याची तयारी चालली भावा बहिणीनं, उद्या सांडगं करायची आता. हो का? आहे का मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला, म्हणजे समजल वाळल्यात का नाही वाळल्यात. तर बऱ्याच भावा बहिणींचा प्रश्न आहे की कुरड्या वाळल्या का नाही वाळल्या, वाळल्या का नाही वाळल्या. दाखवते की वाळल्या का नाही, वाळल्या का नाही वाळल्या. हो का? थोड्या थोड्या कुठं मोठं अशा वल्ल्या आहेत ना, ते अशा उद्या वाळणार. ही थोडं थोडं आहे त्या कुठं कुठं वल्ल्या, हे काय अशा झाल्या. त्या सगळ्या भरून ठेवायच्या घमेल्यात, एका भरून ठेवायचे. हो का? कशा येत हे काय अशा थोड्या थोड्या कुठं मोठं वल्ल्या राहिल्यात. हो का? ती वल्ल्या असल्या मोठ्या दिसतात कुरडया, बार वाळल्या बारीक होत्या त्या. हे बघा केवढीशी झाली बघा खाट वाळून, कुरड्या वाळून केवढूशा झाल्या.
शंभर झाला का?
हा
शंभर
कोणी मोजले ते?
लागले का?
नाही लागली.
पायली भर गव्हाच्या केलत्या भावा बहिणींना. पायली भर गहू भिजाय टाकलं होतं तर त्यातलं निम अर्ध तर टलकारच निघत्यात ना ती. अगं दुसऱ्या कोरड्या कपड्याने आणि दुसऱ्या चांगल्या जा. तर <clears throat> पायली भर गव्हाच्या केल्या होत्या कुरडया, त्यातलं निम अर्ध तर टलकारच निघत्यात. म्हणजे किती चिक किती निघतो तेव्हा पायली भर गव्हाचा. तुम्हाला सकाळी तर बघितलं असेल तुम्ही किती होता चिकती. <clears throat> तुटल्या नाही तर काय लय, म्हणजे एवढ्या तुटल्या नाही तर कुरडया काय नाही, तसला गणगा सणगा काय नाही एवढा झाला. नाही तर काय काय कुरडया लय तुटते त्या. हो का, अक्कालेच निघते ते आहे का. हो का, हो का, तुकडं नाही तर झालं लय. हो का, ते कर गोळा तिथले सगळे इकडे बघा.
थोड्या वाळायच्या राहिलं.
हम्म, उद्या वाळवायचे अजून.
मला चिक नाही आवडत अशा अं, थोड्या वाळल्या आणि थोड्या वाळलेल्या कुरड्या लय आवडत खायला.
चिकच वाळाय ठेवायचा मग थोडा वाला आणि थोडा वाळवा वाळवा करायचा. चिक ठेवलेला ना खायला ते करायचा तसा.
हम्म.
आपटू नको, नीट ठेव. हो का, आहे का. अपूर्वा तर म्हणली लय मोठे आहेत काय, मोठे आहेत होय कुरडया, मोठे आहेत या वाळून बारक्या होत्यात भाऊ बहिणीनं त्या.
हम्म.
ते ज्यावेळेस आपण करतो ना ताज्या ताज्या तेव्हा ते मोठ्या दिसते.
मग मम्मी टाकते एवढा मोठा डिपू.
मग काय एवढू एवढूशा एक कुरडई तळली तर ही भरलं पाहिजे, कढाई भरली पाहिजे एका कुरडाईतच.
मी आले आले ओळखलं होतं मम्मीची कुरडई कोणती, सांगितलं होतं का नाही
म्या म्याच घातल्या होत्या सगळ्या.
सगळ्या.
हम्म
पप्पाने
पप्पाने बी घातल्या होत्या, पिओने घातल्या होत्या. काय
बघ हे हे घातले असेल तिने.
<laughs> हे काय पिलूने घातलेले हो का? <laughs>
<laughs> ती दाखतात येस येत नसून तिला.
बघा किती झाल्या कुरडया, एक घम्याला भर, एक मोठे लट खाट दिसत होते. ते काय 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 अशा म्हणजे काय काय थोड्या थोड्या अशा मध्ये मध्ये वल्ल्या येतात, उलिशा उलिशा. उद्या ऊन दिलं तर चांगले अशा कडक वाळतील ना आता.
सकाळ सकाळच वाढाय वाळाय टाकायचं.
हम्म घाम्याला तर नाही तर टप्पातच ठेवायच्या वाळायला.
हम्म
तर सांडग्याला लागल नाही उद्या जर सांडगं करायचं झालं तर लागल खाट. हे काय गळगा तरी झाला का, म्हणजे तुकडं तरी झालं का लय बघा.
नाही तर महाग लय तुकडं व्हायचे आपले, हे का ना.
मग
ह्या वेळेस लय भारी झाल्यात, पांढरे पण झाल्यात लय. तेव्हा येत नव्हतं आपल्याला एवढं.
प्रेमाने तवा मला चिक हटायला जरा जमत नव्हतं भावा बहिणींना, पण मी शिकली चिक हटायला. ह्याला त्याला चिक हटाय चला म्हणावं लागायचं. आणि तुमच्या दाजीनं मी आहे ना, मग असं आम्ही विचार केला, म्हणलं जी होईल ती होईल, म्हणलं आपणच शिकायचं चिक हटायला. ते टाक ना त्या कुरडया, हो का गाम्याला भर कुरडया निघाल्या फक्त आहे का. एक पायली गहू टाकलेलं भिजाय, त्याचा निमा अर्धा बुसकाटच निघतं या का नाही?
आणि एक किलो किती खात्यान ग?
हा
हो लय होत्यान ते आका गम्यालाच बसून एक किलो मध्ये.
मग काय
लय हलकी असतात ह्या.
हा
म्हणलं लय हलकी असतात.
मग काय
आपला टोटा व्हायचा. <laughs>
<laughs> एकायच्या म्हणल्यावर पोरगी म्हणते नाही बाई एकाय मम्मी परवडायचं ते लय हलका असतं किती बसतेल्या एक किलोत.
हम्म.
हा आणि गहू आपण आणायचं, एवढं राबायचं आपण, एवढं चिंगूट कामन म्हणती इकायला नाही ग बाय मम्मी परवडायच्या.
आपल्याला आपणच खाऊ. आपली एक एक पाठवून द्यायची चवीला.
तर भावा बहिणीनं हो का अशा पद्धतीनं हो का कुरडया झालेल्या इथं कशा झाल्यात. ही अपूर्वा ही गोळा कर ना हो की, तर सगळं ही काढ असं थोडं थोडं झालं त्याचं ते ही
अयो,
पोचता ती.
घुसलंच रक्तच काढलं बाबाने माझं.
<laughs> कुरडयाचं लई ही असता
आ
बघा. धर ग ही
आ
हिथं या हो का हिथं ये ना, इथे इकडे. तर दाखवते तुम्हाला भाऊ बहिणीनं. तर ह्या झाल्या आपल्या कुरडया. कशा झाल्या? भारी झाल्या का नाही? अगं बाय अगं बाय माझं टोल काढलं काय फाडून
अगं माझं रागात काढलं.
असं तर हो का भारी आहेत ना, पांढऱ्या पांढऱ्या शिपट वाळून गेले आता. आता मस्तपैकी उद्या एक ऊन द्यायचं आणि सांडगं पण असंच मस्तपैकी करणार आहे. तर सांडग्यासाठी ज्याला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका भाऊ बहिणींनो. चला अजून आहे ना थोडं म्हणलं गहू भिजाय घालावं पापड्या करायला, पापड्या
लय दिमागात येतंय काय काय.
हा घालावंच म्हणते थोडं गहू अजून पापड्या करण्यासाठी. म्हणजे पापड्या आहेत ना ती पळी ना अशा अशा करते ती पापड्या.
हो
हम्म ती ही असतं ना लय.
बाबू लय आग होते.
तर चला भाऊ बहिणीनो घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. कशा वाटत्यात कुरडया नक्की सांगा. तुमच्या पूनमताईला तशा तर सगळ्या भावा बहिणींना आवडल्यात, आमच्या इथल्या बायांना बी लय आवडल्यात. त्यांना विश्वास बसना की मी केल्या ते त्या कुरडया. बरं असू द्या चला, होय केल्यात ना कुणीतरी. चला चला चला, बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.